आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा 2025 ते 28 सालासाठीचा महत्वाकांक्षी अर्थसंकल्प सादर केला आहे. एकूण 50 लाख कोटी रुपयांच्या बजेटमध्ये मध्यम वर्ग, शेतकरी, युवा, वंचित घटक, गरीब कल्याण आणि महिलांचा समावेश करून समाजाच्या सर्व स्तराचा विकास साधण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचे राज्याच्या राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी सांगितले. राज्यमंत्री श्रीमती साकोरे बोर्डीकर म्हणाल्या की या बजेटद्वारे 2024 ते 2047 पर्यंत भारताच्या सर्वांगीण विकासाचा भक्कम पाऊल टाकले आहे. ग्रामीण भाग, महिला, युवक, मध्यमवर्गीय आणि गरीब जनतेसाठी भरीव तरतुदीसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत दृष्टिकोनाला गती देणारा अर्थसंकल्प तयार करण्यात आला आहे. या बजेटमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेत मोठी वाढ होण्याची अपेक्षा आहे आणि 2047 पर्यंत भारत विकसित राष्ट्र बनण्याच्या दिशेने आगेकूच करेल, असेही श्रीमती साकोरे बोर्डीकर यांनी सांगितले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
50 लाख कोटी आदरणीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी सादर केलं. त्या संदर्भामध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती आणि हा अर्थसंकल्प मध्यमवर्गीयांसाठी, आपल्या देशातल्या तरुणांसाठी, महिलांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी आणि अंत्योदयांना, जे अंत्योदय आहेत, दारिद्र्य रेषेखालील जी आपल्या देशाची 20 करोडच्या वरतीची लोकसंख्या ही जी मोदीजींच्या मागच्या दोन टर्मच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कशी दारिद्र्य रेषे खालून वरती आलेली आहे, त्याच दृष्टीने हा तिसरा टर्मचा पहिला अर्थसंकल्प मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जो सादर झालेला आहे तो आपल्या देशाला, देशातील गरिबांना, दारिद्र्य रेषेखाली आहे त्यांना वरती काढण्यासाठी, शेतकऱ्यांना शाश्वत शेती करता यावी आणि शेतकऱ्यांना शाश्वत असं उत्पन्न मिळावं यासाठी अर्थसंकल्पामध्ये ज्या ज्या योजना आणलेल्या आहेत, भरीव असं बजेट शेतकऱ्यांसाठी ठेवण्यात आलेलं आहे. तरुणांना सुद्धा रोजगार निर्मितीसाठी, तरुणांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी स्टार्टअपच्या माध्यमातून सुद्धा 20 कोटीपर्यंत जो अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर महिलांना सुद्धा आत्मनिर्भर बनवण्यासाठी, महिलांचा आत्मविश्वास वाढावा यासाठी त्या अर्थसंकल्पामध्ये ज्या चांगल्या चांगल्या योजना आणलेल्या आहेत त्याचा लाभ घेत निश्चितच मोदीजींच्या ह्या तिसऱ्या पर्वामध्ये भारतातील महिला, तरुण, शेतकरी यांची उन्नती, प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही आणि 2047 पर्यंत देशाला पूर्णपणे विकसित देश बघण्याचं जे उद्दिष्ट मोदीजींनी ठेवलेलं आहे ते उद्दिष्ट पूर्ण करण्याचा पाया भक्कम करण्यासाठीचा हा अर्थसंकल्प आहे.
महाराष्ट्राला अर्थसंकल्पातून रेल्वेजच्या कनेक्टिव्हिटीसाठी भरपूर असा निधी मिळालेला आहे. आरोग्याच्या साठी सुद्धा भरपूर निधी महाराष्ट्र सरकारला आपल्या ह्या बजेटमधून दिलेला आहे. आणि सर्वच एकंदरीत जलजीवन मिशनच्या माध्यमातून आपल्या खेडोपाडी तांड्यांना, वाड्यांना, वस्त्यांना नळांनी कनेक्ट करण्यासाठी सुद्धा भरीव निधी मिळालेला आहे. त्यामुळे भरपूर असं महाराष्ट्राला ह्या अर्थसंकल्पातून मिळालं.
स्वारगेटला जी घटना घडली.
त्या स्वारगेटच्या घटनेचा आणि आपल्या परभणीच्या घटनेचा दोन वेगळे इन्सिडन्स आहेत. शेवटी महिलांवर, मुलींवर हा अत्याचार तर कबूल घेतला गेलाच नाही. कायदा मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर मोदीजींनी अल्पवयीन मुलीवर जर अत्याचार केला तर एवढे कडक कायदे मोदीजींनी आणलेले, तरी देखील काही विकृत मानसिकतेची मंडळी हे करताय. म्हणून समाज म्हणून आता आज परभणीची जी घटना घडली त्या ठिकाणी तर CCTV कॅमेरे किंवा पोलीस किंवा आपल्यासारखी लोक पण पोचू शकत नाही अशा पद्धतीचं होतं. ती घरात होती मुलगी तरी सुद्धा अशा प्रकारे घटना घडलेली आहे. त्यामुळे ही विकृती कमी करण्यासाठी सर्वांनी कायद्याबरोबरच, कडक शासनाबरोबरच सर्वांनी सुद्धा समाज म्हणून एकत्रित येऊन काम करणं गरजेचं आहे.
महाविकास आघाडीने कायदा केला.
त्याच्यामध्ये थोडेफार आणखीन काही गोष्टी ऍड करून तो अंमलात येईल.
लाडक्या बहिणी अनेक नाराज झाल्यात महाराष्ट्रामध्ये. प्रकारे घालण्यात आलेले आहे.
नाही, हे बघा, गाळण्यात कुठल्या लाडक्या बहिणी आल्यात की ज्याच्या घरी फोर व्हीलर कार आहे, ज्यांच्या घरी त्यांचे हजबंड एक नोकरीला आहेत, सरकारी नोकरीला, तशांना गाळण्यात आलेले, बाकी कुणालाही गाळण्यात आलेलं नाही.